55 वर्षीय महिलेचा विनयभंग करणारा पोलिसांच्या जाळ्यात. यवतमाळ शहरातील आकाशवाणी परिसरातील घटना. रस्त्याने सकाळी पायदळ फिरणाऱ्या 55 वर्षीय महिलेचा एका 50 वर्षीय व्यक्तीने विनयभंग केला. ही घटना शहरातील आकाशवाणी परिसरात सोमवारी दिनांक 24 जूनला सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी पीडित महिलेने दिलेल्या तक्रारीवरून अवधूतवाडी पोलिसांनी गुन्हा नोंद करीत महादेव काळे वय वर्ष 50 राहणे जगत मंदिर रोड, यवतमाळ याला अटक केली आहे. या प्रकरणी पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार शहरातील उमरसरा परिसरातील 50 वर्षीय पीडित महिला शुगर आणि अर्धांगवायू मारल्याने दररोज सकाळी फिरायला जात होती. सोमवारी नेहमीप्रमाणे ती महिला परिसरातील आकाशवाणी रोडने फिरत असताना महादेव काळे याने त्या ठिकाणी अचानक येऊन विनयभंग केला. यापूर्वी देखील 3 ते 4 वेळा महादेव याने पीडित महिलेचा पाठलाग देखील केला होता. ही बाब महिलेने पती आणि मुलांना सांगून पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दिली. या तक्रारीचे गांभीर्य लक्षात घेता अवधूतवाडी पोलिसांनी विविध कलमान्वये गुन्हा नोंदवून महादेव काळे याला तातडीने अटक केली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास ठाणेदार नरेश रणधीर हे करीत आहेत.